नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या महिन्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र या घोषणेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाने चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र बंद आंदोलनाची घोषणा केली आहे. यासाठी आज संघटनेकडून अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. सर्वसामान्य मराठा समाज आज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करत आहे. सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळ काढूपणा करत आहे. उद्या जर जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे-वाईट झाले तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी.
आज नगर जिल्ह्याच्या वतीने आम्ही माननीय कलेक्टर साहेबांकडं चौदा फेब्रुवारीला जे पाटलांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली त्या संदर्भात त्यांना निवेदन दिलेलं आहे. कायदा सुव्यवस्था बिघडायची नसेल तर शासनाने पण तातडीने निर्णय घेऊन अध्यादेश जारी करावा. विधानसभेमध्ये तातडीने विधानसभा सत्र बोलून तो कायदा पारित करावा. आता जिल्ह्याच्या वतीने आम्ही साहेबांना पत्र दिलेलं आहे. साहेबांना सांगितलं आहे का या जिल्ह्यामध्ये जर उद्या काही चौदा फेब्रुवारीला कमी जास्त झालं तर याला संपूर्ण प्रशासन आणि हे महाराष्ट्र शासन जबाबदार आहे. आणि इथून पुढं आम्ही खूप वाईट वाटतंय पाटलांची प्रकृती बघून तातडीने शासनाने निर्णय घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही कलेक्टर साहेबांना महाराष्ट्र बंद, जरांगे पाटलांची महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे चौदा फेब्रुवारीला, तरी आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे की नगर शहर, नगर जिल्हा पुरेपूर सरसकट बंद राहावा अशी आम्ही नागरिकांना विनंती करतो. मराठा आरक मराठा क्रांती मराठा क्रांती मराठा क्रांती मोर्चातर्फे ही आमची जाहीर विनंती आहे. तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
जय जिजाऊ. महाराष्ट्र बंद आम्ही सर्व मराठ्यांनी पुकारलेला आहे. त्याचं कारण म्हणजे फक्त हे सरकार आहे. सरकारने जो विश्वासघात केलेला आहे त्यामुळे जरांगे पाटलांना पुन्हा उपोषणाला बसावे लागलेलं आहे. त्या स सरकारच्या वतीने आम्हाला जरांगे पाटलांना शब्द देण्यात आलेला होता, सगळे सोयरे कायदा हा विधा विधानसभेत तातडीचे अधिवेशन बोलवून त्यात पारित करण्यात येणार आहे. तरीसुद्धा सरकारने त्या दृष्टीने कोणतीही हालचाल केली नसल्यामुळे जरांगे पाटलांना पुन्हा एकदा उपोषणाला बसावं लागलेलं आहे. सरकारने या घटनेचं गांभीर्य घ्यायला पाहिजे. उपोषणाने जरांगे पाटलांची तब्येत खूप शा शारीरिक स्थिती खूप खालवलेली आहे आणि उद्या याच्यातून काही जरांगे पाटलांशी अनुचित होऊ नये यासाठी जरांगे पाटलांसाठी आम्ही महाराष्ट्र बंद आम्ही स्वतःहून पुकारलेलं आहे. जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी आणि जरांगे पाटलांना जर काही होणार असेल तर आम्ही जरांगे पाटलांचं सुद्धा ऐकणार नाही आणि जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी आम्ही महाराष्ट्र बंद सुद्धा पुकारू शकतो आणि त्याच्यातून कायदा सुव्यवस्था हा स संपूर्णपणे बिघडू सुद्धा शकतो. तर आम्ही चौदा तारखेला महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. त्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर देशावर संकट आलेलं आहे त्या त्यावेळेस मा मराठा हा छातीचं कोट पुढे करून सगळ्या राज्याचं असेल देशाचं असेल संरक्षण केलेलं आहे. आज मराठा समाज त्यांच्या हक्कासाठी लढतोय, तर सर्व जाती धर्माच्या लोकांनी येऊन मराठा समाजाला एक मोठा भाऊ म्हणून एक त्यांच्यातलं समजून पाठिंबा द्यायला पाहिजे आणि त्यांच्यासोबत उभं राहायला पाहिजे. आणि सर्वांनी मिळून सरकारला एक विनंती केली पाहिजे का तुम्ही दिलेले शब्द जर तुम्ही प्रत्यक्ष ऑन कॅमेरा दिलेले शब्द पाळत नसाल तर तुम्हाला सत्तेत राहण्याचा अधिकार आहे का? तर तुम्ही जे शब्द दिले ते तातडीचं अधिवेशन घ्या आणि सगळे सोयरे कायदा पारित करून घ्या आणि या महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहू द्या, हीच विनंती. जय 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 शिवराय.